हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतोय.
आणि मी लुड्डू. आणि मी लुड्डू.
आणि हा रुद्दू, बड्डे झाला का? झाला का बड्डे?
येस.
आणि गिफ्ट आवडली का?
येस.
तर बड्डे काल झाला आणि सगळ्यात पहिलं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप सारं thank you, कारण इतक्या कमेंट आल्या होत्या ना, जवळजवळ म्हणजे 500च्या वर कमेंट होत्या बर्थडे विशच्या आणि मी एकाही कमेंटला thank you नाही बोलू शकले.
आणि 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 सगळे.
Thank you बोल ऋतू, सगळ्यांनी तुला विश केलं होतं, हा बोल.
आणि पर अकाउंट को गिफ्ट नहीं मिला था, इसके बाद पर मुझे तो
हा, पहिलं तू thank you बोल सगळ्यांना.
Thank you.
एवढं मला विश केलं त्याबद्दल thank you.
Thank you.
तर त्याला आज नाही लावत आहे स्कूलमध्ये, कारण माझी तब्येत ठीक नाही आणि त्याला आणायला जायचं म्हटलं की मग मला जास्त होतं आहे आणि थंडी वाजून आली होती म्हणून स्वेटर घातला आहे. थंडी गेली तरी एकदाही घातला नव्हता, आज फर्स्ट टाईम घातला, कारण रात्री इतकी थंडी वाजून आली होती ना आणि लेट पण झालता, 12 वाजले होते. तर मग हे सगळंच्या सगळं मी तसंच हे बघा ठेवलेलं होतं. तर आम्ही पत्रावळ्या आणल्या होत्या, त्याच्यामुळे भांडी जास्त नाही पडली, पण ते असतात ना टाक्या वगैरे, हे सगळी किटल्या, त्याच्यामध्ये भात, बिर्याणी, हे ते सगळं होतं ना, तर ते सगळं आहे. आणि मग म्हटलं, मग ह्यांनी सांगितलं सकाळी जाताना की इथं कामवाल्या म्हणजे काम करतात, तर त्याला एक हिला बोलवून घे आणि आजच्या दिवसाची तरी साफसफाई करून घे, कारण ते माझ्या मागं लागलेत की बाकीचं राहू दे पण भांड्यासाठी तरी बाई लाव. तर दोघांची भांडी इतकी काय नसतात, डबल भांडे आहे, त्याच्यामुळे एक टाईम जर धुवायचं नाही झालं तरी संध्याकाळी दोन्ही टाईमची धुतली ना, तसं मी पडूच देत नाही. चहा केला की लगेच धुत असते, भाजी केली की लगेच धुत असते, पण आता होत नाही. ह्या आठवड्यात तर माझे 4-5 वेळा असं झालं की मी सकाळची भांडी संध्याकाळी धुतले, तर ते म्हणतायत लाव. लावायचं पण काय नाही, भांड्यासाठी ते एका टायमिंगचं फक्त 1000 रुपये म्हणतात. आणि आता आज मी तिला देणार माझ्या मनाने आणि बघू अजून बाकीचं काय असं देईल, कारण बड्डेसाठी इतके येतं काय काय, तर त्यातलंही देईन. आता येते ते 9 वाजता, तर म्हटलं आज थोडंसं, कारण मला बाकीचंही कामाला लागावं लागेल. आता काल मी काहीच केलं नव्हतं ऑर्डरचं काम, सगळ्यांचे मेसेज येत राहतात, मग झालं का नाही, झालं का नाही. तर आज म्हटलं आजारी जरी असले तर मला ते काम करावंच लागणार आहे. त्यासाठी तर मला काय वाटतं माहिती आहे का, मग इकडनं कमवायचं आणि इकडं घालवायचं कामवालीवर, इकडे तिकडे, मग ते त्याचं काहीच मला असं फायदा वाटत नाही, ते न कमावलेलं बरं. आणि मग इकडं आणि कसं आपल्याला, मला तर पटतच नाही असं बाहेरच्यांनी काम करायचं, कारण मला वाटतं आपलं घर आहे तर आपल्या घरात आपण काम केलेलं ते जास्त चांगलं असतं. पण आता बघू, आता हे रुद्रचे पप्पा बोलतायत, लाव बाई. तर मी म्हणलं बाई लावण्यापेक्षा ते डिशवॉशर घेतलेला फायद्यात पडेल, कारण डिशवॉशर मग आपलं ते तिचं तिचं काम करेल. तिचा एक जणीचा लगेच मला कॉल आला की बाई डिशवॉशर तेवढा घेऊ नको, कारण त्याच्यावरती टाईम खूप असतो वाटतं, 3 तासाचा 2 तासाचा असं काय वेगवेगळे टायमर असतो, त्या सांगत होत्या मला. मला म्हटलं नका घेऊ, काही भांडी पण निघत नाही आणि खूप वेळ लाईट बिल हे होते. तसं आम्हाला लाईट बिल ते येत नाही एवढं जास्त. तर रुद्राच्या बड्डेला खूप सारे आम्ही माणसं म्हणजे खूप सारी लोकं बोलावली होती ह्यावेळेस. मागच्या वेळी नव्हते एवढे, मागच्या वेळी पण होती 20-25 असतील, पण ह्यावेळेस जरा जास्त होती. कारण ना आम्ही जाणार आहे, तर मग जे पण ओळखीचे आहेत त्या सगळ्यांना बोलावलं होतं काल. कारण म्हटलं नंतर आपण भेटतो नाही भेटतो, पुढचं पुढं कुठे नंतर दुसरीकडेच अजून शिफ्ट झालो तर, म्हणून मग सगळ्यांना बोलावलेलं होतं. त्यात आजारी होतो त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला. पण ठीक आहे, मस्त. मला काही काम नव्हतं करावं लागलं, सगळं बाहेरून होतं, जेवण बाहेरून होतं, सगळंच बाहेरून होतं. फक्त आम्ही डेकोरेशन केलं, बाकी आम्ही काही नाही केलं. आणि आता भांड्याचा राडा पडलाय, तर आता ती येईल तोपर्यंत मी चहा वगैरे थोडंसं पिऊन घेतो, कारण खूप असं सर्दी झाल्यासारखं झालं, तर आल्याचा चहा बरा वाटेल. आणि रुद्रला नाही लावत आज स्कूलमध्ये, त्याचं तिकडं सुरूच आहे काय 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 काय. त्याला इतकं मज्जा येते ना बर्थडे वगैरे असला ना, त्याला वाटतं माझा सारखाच बर्थडे यावा.
हे बघ माझा लायक कसा दिसतोय तुम्हाला? गुबाल्याचे लायक.
छान दिसतोय. तर आमच्या रुद्राला अजिबात पेशन्स नाही, त्याला गिफ्ट ओपन करायचं आहे. त्याला म्हणते थोड्या वेळाने करूया, थोडंसं ऊन येऊ दे. मी त्याला सकाळ सकाळीच गिफ्ट ओपन करायचे आहे. तर चला आता पटपट त्याचे गिफ्ट ओपन करून दाखवते, कारण त्याला तुम्हाला दाखवायचं आहे की मला काय काय गिफ्ट आले ते. तर सगळ्यात पहिले वरचं दाखव, दाखव थोडा पाठी असं इथे पकड नाही इथे असं. तर याच्यामध्ये आहेत शूज, जे की कोमल दीदीनं आणि प्राजक्ता दीदीने दिले, ते आमच्याकडे राहायला होत्या ना.
ह्याच्यात लाईट पण जायती बटन दाबल्या.
हां, तर आमच्याकडे राहायला होत्या त्या आणि आता येतात. तर याच्यामध्ये लाईट लागते, कुठं बटन दाबायचं ते तर माहीतच नाहीत, कारण त्यांनी दाखवलं होतं पण कुठे काय माहीत. आणि पण हे बसत नाही, तर आता चेंज करायचं. आज संध्याकाळी प्राजक्ता येईल, मग आम्ही दोघी जण जाऊन ते बदलून आणू, कारण मग ते एवढं छान घ्या मग ते बसणार नाही, छोटे पडतायत. साईज तीच आहे पण काय माहीत बरोबर नाही बसत आहेत, छोटे होत आहेत, शिरतच नाही आतमध्ये त्याच्या.
अभी अभी
त्यानंतर हे वॉच कुणी दिलं बा हे वॉच? मी तर बघितलंच नाही, मला काय माझ्या एकही फोटो काढला नाही ना व्हिडिओ काढला नाही नीट.
ये मम्मा, ये भी कोमल दीदी ने दिया है.
कोमल दीदीने दिले?
हाँ.
वाव, दाखव. वाव, इतना अच्छा. आणि माझं तर एकही फोटो काढला नाही. मी नंतर मोबाईल चेक करते तर माझा फोटोच नाही, कारण इतके म्हणजे काय सुचत नाही आपल्या घरातलं काय असलं ना आपल्याला काही सुचत नाही. धड व्हिडिओही काढला नाही तरी काही 2-4 फोटो दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये त्यांनी काढलेलं तेच आम्हाला पाठवलं, नाही तर आमच्याकडे एक पण फोटो नव्हता.
मम्मा रुक जा, अभी मैं चश्मा लेकर आता.
हां, आणि रुद्राचे पप्पा तर सारखं ते इकडे केक आणाय पळ, तिकडे ते जेवणाचं बघाय पळ, हे कर ते ऑर्डर ते, त्याच्यामध्ये ते तर घरी नव्हतेच. त्यांना कसं तर ओढून आणून मग आम्ही तिघांनी तो केक तरी कट केला होता, नाहीतर मग.
आणि हे बघा माझा चष्मा.
हा केक कोणी दिले बाळा?
ते पण कोमल दीदीने.
कोमल दीदीने इतकं सारं आणलंय का?
हा,
त्यानंतर
अभी कितनी कच्चे.
असली पॉकेट दोन चार होती, मग कुठे गेली काय माहिती. ह्याच्यामध्ये पैसे.
अरे, हे कोणी दिलंय?
काय नाव आहे ह्याच्यामध्ये? काय लिहिलंय काय माहित.
अरे मम्मा. अरे मम्मा, किसने दिया है मुझे?
माहित नाही, बहुतेक ते ना हर्षितानं दिलंय, है ना? हे घे तुझा चष्मा. त्यानंतर पुढचं ओपन करूया.
और गिन्नी की ड्रेस का दिखा दी मैंने.
गिन्नी की ड्रेस बाद में दिखाइए, पहले देख खोल के क्या है.
और पहले गिन्नी
इसके लिए तो चाकू ले क्या?
पहले
तर गिन्नूने काय दिलं बघा. मागच्या वेळी पण गिन्नूचं गिफ्ट खूप छान होतं. तिने वॉटर बॉटल आणि टिफिन दिला होता आणि ह्यावेळेस हा छान असा टी शर्ट दिलाय. बसेल ना?
आता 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 सेट सेट.
हा, बसेल. सुंदर असा टी शर्ट.
आता
आवडला का तुला गिन्नूचं गिफ्ट? आवडलं?
हा, मला सगळ्याचा
हे कट करायला ना काय तर तिथं कटर होता बघ, तिथं मशीनवर असेल कटर, ते कट करायचं. जा घेऊन ये. असं काय एवढे करत नाही आणि आता स्वतःचे गिफ्ट ओपन करायचे तर जाऊन कटर बिटर घेऊन येतोय, है ना? एवढं एक्साइटमेंट.
मम्मा, दीदी ने भी है दिया, इधर देखो.
हाँ, ते माई दीदी का भी देखेंगे, पहले ये देखते हैं. तर ह्याच्यामध्ये ते स्पेस आहे, लुक अँड फाइंड. आता हे ओपन केल्यानंतरच कळेल नेमकं काय काय. हे हे करायचं आहे, जॉईन करायचं आहे. कर. हे असं वेगवेगळं होणार आहे त्याच्यामध्ये, प्लॅनेट, स्टार्स, नंतर हे
और ये क्या है?
हे इरेजर करायचं असेल काहीतरी. वाईप अँड क्लीन. हा पेन आहे हा आणि ह्याने ब्रश करायचं, ठीक आहे? नंतर तुला शिकवते.
हाँ, अब इसको लग देते हैं.
त्यानंतर पुढचं ओपन करूया.
पुलसा तो मुझे बहुत फेक आता है.
तर हे असं. हा, बघू तरी आपण ओपन करून.
अरे.
तुला स्वतःलाच इतकी एक्साइटमेंट आहे की मला बघूच नाही देते तू तर, है ना? थांब थांब थांब, कोणाचं? थांब. आरती, आरतीचं आहे, कारण नावं ज्याच्यावर आहेत ना त्यांचं समजतंय की कोणाचं काय आहे. ज्यांच्यावर नावं नाही त्यांचं कळतच नाही की कोणी दिलं नेमकं.
ओ ओ मम्मा.
हे बघ, ह्याच्यामध्ये ड्रॉइंग करायचं. ह्याच्यामध्ये त्या कलर आहेत ऑलरेडी.
और मम्मा.
हा बघ, ह्याच्यामध्ये ड्रॉइंग बनवायचं आणि त्याला कलर करायचा, ठीक आहे? ह्या पेनने.
और मम्मा, और ये है नीचे.
हा हा, हे ठेव सगळं भरून, सगळं त्याच्यामध्ये भर.
और अभी ये कलर.
हा, भरून ठेव बाळा, ते खराब होऊन जाईल मग इकडे तिकडे. आता काय सगळेच तू काय खेळत बसणार आहे सगळ्यांसोबतच, ठीक आहे? त्याच्यामध्ये नंतर बघूया काय आहे.
कुणाचं आहे? हां, माही दीदीचं बाळा, माही दीदीचं, त्या आदितीचं. ठीक आहे. त्याला पण सगळे माहीत आहेत की कोण आहे, कसं आहे, काय आहे सगळं. त्याच्यामध्ये काहीतरी बॅग आहे बाबू, स्कूल बॅग. आतमध्ये काय आहे? तर याच्यामध्ये पण बुक आहे, त्यानंतर कलर्स, स्केच पेन. तर हे सेट आहेत बहुतेक सगळे त्याच्यामध्ये. हे त्याच्यामध्ये खेळायचे टॉयज आहे त्याच्यात.
आया
माझ्या दीदीला सांगा कॉल करून की आवडलं मला गिफ्ट. सगळ्यांना कॉल करून सांग गिफ्ट आवडले, कारण सगळेजण विचारले होते जाताना की आमचं सांग कॉल करून आवडलं का नाही.
अबे मैत्री दीदी का है.
मैत्री दीदी काय? मैत्री दीदी ने भी स्केच पेन ही दिया है क्रेयॉन.
हुआ.
हे वॉच ठेव. त्यानंतर पुढचं.
अरे पहले ये तो देखते हैं, ये तो देखो, इसको खोल कर.
कोणाचं आहे ते तर बघ, नाव तर वाच.
अरे बाबा, अरे बाबा, इसको खोल.
आहे आहे आज.
अरे इसको खोल कर तो देखो.
हा, दे.
इसको खोल तो.
किती मजा वाटते गिफ्ट ओपन करा. ह्याच्यासाठी त्याला बर्थडे पाहिजे असतो, सारखा बर्थडे पाहिजे असतो की माझा सारखा सारखा बर्थडे आला.
अरे बाबा, इसके अंदर तो पेन है.
एक ही पेन है क्या? एक पेन के लिए इतना बड़ा डब्बा दे दिया. हे भरून ठेवायचं त्याच्यामध्ये, हे खोलायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं आहे डब्यात. हा, हे पेन वगैरे, कलर, नंतर हे पेन्सिल्स त्याच्यामध्ये भरून ठेवायच्या, इकडे तिकडे पडत नाही. हे कंपास आहे, छोटासा पाऊच. ठीक आहे, ह्याच्यामध्ये भरून ठेवायचे एक पेन्सिल ठेवायला चालेल.
और दूसरे पर वाटर कलर पर.
हा, वॉटर कलर.
अभी सबसे बड़ा गिफ्ट.
सबसे बडा.
हाँ, इसका.
यश दादाचा, यश दादाचा माहिती आहे?
यस दादा, यस दादा. इसको सीधा कर कर तो देखो क्या
अजून एक तिथं गिफ्ट होतं ना बाळा. स्वराजचं गिफ्ट कुठे आहे?
आ?
स्वराजचं गिफ्ट कुठे आहे?
सोलह स्क्वायर वाला गिफ्ट.
हा, स्वराजला दिलेलं गिफ्ट कुठे आहे? तर याच्यामध्ये आहे बोर्ड. खरं तर याची गरज होतीच. ज्या गरजेच्या वस्तू आहेत ना त्याच सगळ्या येतात, कारण त्याचं वय माहीत आहे त्याच्यामुळे मी तेच बोलते.
कुठं आहे? वो लोग भी ना लेकर ही चले गए.
नहीं, उधर देखो ना, उस रूम में होगा. रुको, हम देखते हैं. तर मस्त असं टेबल आहे बरं, पडाय मस्त आला, कारण त्याला गरजही होती त्याची, आम्ही घेणारच होतो, पण सगळ्या युजफुल गोष्टी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप खूप thank you. Rudra, thank you तर बोलाय. आणि सगळ्यांचे गिफ्ट त्याला भरपूर आवडलेत. तर त्याला स्वराजचं पण गिफ्ट ओपन करून बघायचंय. स्वराजचं तिकडं राहिलं होतं खाली. त्याला सगळ्यांना ओळखतो तू, सगळ्या म्हणजे असं मोठ्यांना, काका काकीला नाही, पण सगळ्या मुलांना तो ओळखतो, कारण मुलांना मुलांना त्यांची मैत्री झालेली असते ना, त्याच्यामुळे एकदा जरी भेटलं तर त्यांना ओळखी होऊन जातं.
मम्मा, मध्ये पण किती गिफ्ट नहीं दिया था एकांत को.
हाँ. क्यों?
और मुझे तो मिल गया.
रुक रुक.
इसके अंदर ऐसा क्या है?
वाव.
इतना क्यों?
तुम्हारे लिए कॉफी कप, दूध पीने के लिए.
किसने दिया?
स्वराजने. आवडला?
Yes.
तर तुला सगळ्यांचे गिफ्ट आवडले का सांग सगळ्यांना. बोल thank you.
Thank you.
आणि आपल्या सबस्क्रायबर काहींनी पण पाठवले, पण त्यांचं काय पोचलं नाही. त्यांचं आलं की आपण त्यांचा पण व्हिडिओमध्ये दाखवू, है ना? Thank you बोल सगळ्यांना. खूप छान मला गिफ्ट सगळे आवडली बोल.
Thank you.
सगळे गिफ्ट आवडले.
Thank you, सगळे गिफ्ट आवडले.
<laughs> तर हे त्याचे गिफ्ट होते, कारण सगळे छान असतात आणि लहान मुलांना तुम्ही काही त्याची छोट्यातली छोटी गोष्ट त्यांना इतकं आवडतं ना, प्रचंड आवडतं. खरं तर उलट आम्हीच काय दिलं नाही, मीच काय दिलं नाही. तसं तर मी सगळं केलेलं आहे, त्याचे शॉपिंग आहे सगळं, त्याच्यामुळे इकडे माझं भरपूर गेलेलं होतं.
अभी इसको किचन पर रख देता हूँ.
अरे, किचन पे नको बाळा, ते आंटी येईल का आम्हाला आता? इकडे आणते. हा, ठीक आहे, ठीक आहे. कप ठेव, कप ठेव किचन मध्ये. आता रोज त्याच्यामध्ये दूध प्या, तर मस्त होते. तर चला, आता हा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते.
अभी इसको बल का रखने की बारी है.
हा, आणि कारण की आता मला तिकडनं सगळे जे मशीन वगैरे इकडं आणायचे आहेत आणि कामाला लागायचं. आता इथला पसारा काल तिकडं नेला होता, एकदम मोकळं मोकळं केलंय घर, पण आता मला तिकडनं परत मशीन इकडं आणायचे आहेत.
बाय बाय पप्पा.
बाय, जा स्कूल.
ये.
किती मजा वाटते ना याला.
अब इस बैग को कहाँ पर रखूं? मम्मा, तो पतलू वाले बैग तो किसी काम के नहीं है.
अरे बापरे, नवीन बॅग आली की लगे मोटू पतलूवाली किसी काम की नाही. आणि मोटू पतलूवाली घेतली तेव्हा माझी मोटू पतलूवाली बॅग, इतका खुश. आवडली बॅग? आवडली? माय दीदीला thank you बोला ते आल्यानंतर आपल्या घरी, ठीक आहे?
ठीक है, ये बैग तो मुझे अच्छी लगी.
हाँ.
पर ये बैग
तर झाला बर्थडे आणि
मम्मा, ये बैग तो मुझे अच्छी लगी है.
हाँ.
हाँ, अभी मैं इससे ही ना स्कूल जाऊंगा.
ठीक आहे.
इसको इधर लगे.
तर आता रुद्र तर ह्याच्यासोबतच खेळणार आहे, कारण 2-3 तास तरी आता त्याचं ते हे सुरूच राहणार. आता मी काय उचलणार नाही त्याला, खेळायचं तेवढं मनसोक्त खेळू देत. नंतर मग मी सगळे भरून ठेवेल.
मम्मा, मला चालू ते ना खेळायचं आहे.
नंतर मग मी निवांत सगळे भरून ठेवेल. आणि आता मी माझ्या कामाला लागते, कारण मला मशीन इकडं आणायचं पहिल्यांदा आणि माझ्या कामाला लागायचं आहे. काल सगळा पसारा आवरलेला होता, पण आता परत हा.
मुझे सॉफ्ट करना है.
तर आता मला परत तिकडनं इकडं इकडं पूर्ण रिकामा केला होता हॉल, तरी सुद्धा जागा पुरत नव्हती. इतका मोठा आहे आमचा हॉल, इकडनं इकडे गॅलरी, इकडून सरळ बाहेरपर्यंत पोर्चपर्यंत, तरी सुद्धा जागा पुरत नव्हती. खूप गर्दी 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 झाली होती. म्हणून मग मी मशिनी वगैरे तिकडे ठेवल्या. आता सगळ्या इकडं आणते आणि लागते माझ्या कामाला, कारण ते जास्त इम्पॉर्टंट आहे. चला, आता पटपट लागते कामाला.